नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आषाढ संपून लवकरच श्रावण सुरू होतोय, म्हणूनच आज आपण एक नॉनव्हेजची म्हणजे फिशची रेसिपी पाहणार आहोत. आज आपण पाहतोय चमचमीत झणझणीत मसाला भरून केलेलं तळलेलं पापलेट. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कमीत कमी वेळात आणि कमीत कमी साहित्यात तयार होणारं मसाला भरलेलं पापलेट म्हणजे स्टफ्ड पापलेट फ्राय. मसाला स्टफ पापलेट फ्राय करण्यासाठी हे पहा, इथे सर्वप्रथम आपल्याला एक वाटण तयार करावं लागेल. ते आपण कसं करायचं ते पाहूया. त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 7-8 सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप, 4 तिखट हिरव्या मिरच्या, मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, अर्धी वाटी खोवलेला नारळ, मूठभर कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. आणि हे पहा, कोमट पाण्यामध्ये मी 2 आमसूल भिजत घातले होते, त्याचं आपल्याला फक्त यामध्ये पाणी घालायचं, आमसूल घालायचं नाहीये. माशांची कोणतीही डिश करताना त्यामध्ये अशा प्रकारे आमसुलाचा वापर केला ना तर माशांना असलेला उग्र दर्प तर निघून जातो, शिवाय स्वादिष्टही होतात आणि पचनक्रियाही सुलभ होते. आणि या सर्वांची आपल्याला जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची. खूप फाईन पेस्ट करायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची. आणि बारीक करताना जर तुम्हाला वाटलं की यामध्ये थोडंसं पाणी घालायला हवं तर 2 टेबलस्पून पाणी घालायचं आहे. मी यामध्ये 2 टेबलस्पून पाणी घातलं होतं. हे पहा, आपली हिरवीगार पेस्ट तयार झाली आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्ट नाही आहे. आता ही पेस्ट आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला 1 टीस्पून धने जिरे पावडर, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून रंगाची लाल मिरची पावडर आणि पाव टीस्पून तिखट लाल मिरची पावडर घालायची. 1 टीस्पून तांदळाचं पीठ आणि 1 टीस्पून बारीक रवा घालायचा आहे. मात्र तांदळाचं पीठ आणि रवा आपल्याला तव्यावर थोडंसं भाजून घ्यायचं, कारण आपण हे स्टफ करणार आहोत. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, वाटण करताना आपण तिखट हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे, त्यामुळे इथे तिखट लाल मिरची पावडर वापरताना थोडीशी जपूनच वापरायची, नाही वापरली तरीसुद्धा चालणार आहे. हे पहा, आपलं वाटण मिक्स करून झालेलं आहे. आता ते बाजूला ठेवून देऊया. पापलेट फ्राय करण्यासाठी इथे आपल्याला एक मध्यम आकाराचा पापलेट घ्यायचा आहे आणि हा पापलेट आपल्याला घेताना असा दाबून पाहायचा आहे. दाबल्यावर तिथे जो खड्डा पडेल तो लगेच वर यायला हवा, तसाच राहता कामा नये. जर तसाच राहिला तर आपलं पापलेट शिळं आहे आणि लगेच वर आला तर आपलं पापलेट ताजं आहे असं समजावं. पापलेट घेताना आपल्याला ते त्यांच्याकडून स्वच्छ करून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनी त्याला अशा प्रकारे तिरपे कट मारून घ्यायचे आणि घेताना त्यांना सांगायचं मला स्टफ पापलेट करायचं आहे, म्हणजे ते मध्ये सुद्धा अशी चीर पाडून देतात. आपण वाटणामध्ये आमसुलाचा वापर केलाच आहे तरीसुद्धा याला अगदी थोडंसं दोन्ही बाजूनी लिंबू चोळून घ्यायचं, त्यामुळे वेगळी चव येते. मग वाटणामध्ये आमसुलाच्या पाण्याचा वापर न करता आत्तासुद्धा आमसुलाचं पाणी तुम्ही याला लावलं ना तरी काहीच हरकत नाही. लिंबू आमसूल दोन्ही जिन्नस तुम्ही वापरू शकता किंवा दोन्हीपैकी एकही वापरू शकता. लिंबू चोळून झाल्यानंतर आता आपण जे वाटण तयार करून ठेवले ना ते अशा कट मारलेल्या भेगांमध्ये आपल्याला भरून घ्यायचे आणि पापलेटवर सुद्धा सर्व बाजूंनी लावून घ्यायचे.
तसं तर आपण वाटणामध्ये सुद्धा रवा आणि तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे, तरीसुद्धा वाटण भरताना या भेगांमध्ये अगदी आतपर्यंत आपल्याला ते दाबून दाबून भरून घ्यायचं आहे, म्हणजे तळताना ते तव्यावर सुटणार नाही. दोन्ही बाजूंमध्ये चिरांमध्ये वाटण भरून झाल्यानंतर हे पहा, आपण मध्ये जो मोठा काप दिला आहे ना, तर मध्यभागीसुद्धा पापलेटच्या आपल्याला आता हे वाटण अगदी दाबून दाबून भरून घ्यायचं आहे आणि दाबून दाबून भरून झाल्यानंतर ते आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. पापलेटच्या मध्यभागी वाटण भरताना आपण पापलेटच्या दोन्ही बाजूंनी लावलेला वाटणाचा लेअर थोडासा कमी झालेला असतो, त्यामुळे पुन्हा एकदा यावर एकसारखा लेअर देऊन घ्यायचा आहे. आपल्या पापलेटमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता हे मसाला भरून झालेलं पापलेट आपल्याला मसाला मुरण्यासाठी 15 मिनटं असंच बाहेर ठेवायचं आहे आणि 15 मिनिटांनंतर ते 15 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. अशा प्रकारे फ्रीजमध्ये ठेवल्यानं काय होतं, हा मसाला पापलेटला घट्ट चिकटून राहतो आणि मग रव्यामध्ये तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित घोळवला जातो, खाली सांडत नाही. आता हा मसाला पापलेटला चिकटून राहण्यासाठी आणि पापलेट कुरकुरीत क्रिस्पी होण्यासाठी आपल्याला एक पावडर तयार करायची, ती आपण करायला घेऊया. त्यासाठी एका प्लेटमध्ये आपल्याला 4 टेबलस्पून बारीक रवा आणि 4 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालायचं आहे. यामध्ये पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, पाव टीस्पून रंगाची लाल मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठही घालायचे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे आहेत. पापलेटमध्ये मसाला भरून झाल्यानंतर किमान अर्धा तास तरी ते पापलेट आपल्याला मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. समजा तुम्ही पापलेटमध्ये दुपारी मसाला भरून ठेवला आणि तुम्हाला संध्याकाळी पापलेट फ्राय करायचं आहे, तर हे पापलेट आपल्याला हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं आणि तो डबा फ्रीजमध्ये ठेवायचा आणि जेव्हा केव्हा आपल्याला पापलेट फ्राय करायचं तेव्हा आपण पापलेट फ्राय करू शकतो. किंवा जर तुम्हाला एकदम एवढा वेळ नसेल तर जेव्हा केव्हा वेळ असेल तेव्हा मसाला तयार करून तो फ्रीजमध्ये ठेवा आणि मग पापलेट विकत आणा आणि मग ते फ्राय करा. अर्धा तास झाला, आता आपण पापलेट फ्राय करायला घेऊया. त्यासाठी आपण तांदळाचं पीठ आणि रवा यांची जी पावडर तयार केली आहे ना, तिचे असे दोन भाग करूया व एक भाग प्लेटमध्ये पसरवून घेऊया आणि या पसरलेल्या भागावर आपण अलगदपणे पापलेट ठेवूया आणि पापलेटच्या वरील भागावर हे तांदळाचं पीठ आणि रवा यांची पावडर घालूया. एकंदरीत काय आहे, पापलेट आपल्याला खालून वरून दोन्ही बाजूंनी सर्व बाजूंनी कडांनी तांदळाचं पीठ आणि रव्यामध्ये अगदी व्यवस्थित एकसारखं घोळवून घ्यायचं. पापलेट पूर्णपणे या पावडरनं झाकलं जायला हवं आणि पावडर घालून झाल्यावर हे पहा, अशा पद्धतीने हातानं हळूवारपणे प्रेस करायचं आहे, म्हणजे ही पावडर त्या मसाल्याला अगदी व्यवस्थित चिकटेल, तळताना बाहेर पडणार नाही. पण पापलेटमध्ये मसाला भरण्यासाठी जी आडवी चीर दिली होती ना, त्या भागावर सुद्धा ही पावडर लावायची आहे, म्हणजे तळताना मसाला बाहेर येणार नाही. आपल्या पूर्ण पापलेटला रवा आणि तांदळाची पावडर लावून झाली आहे. आता पावडर लावून झाल्यावर हे पहा, पापलेट अगदी हळूवारपणे अलगदपणे असं झटकायचं आहे, म्हणजे जास्तीची पावडर खाली पडेल आणि मग ती तव्यामध्ये विखुरणार नाही. जोपर्यंत आपण पापलेटला पावडर लावत असतो तोपर्यंत एका बाजूला गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आणि त्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घाला आणि तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचे. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आता अलगदपणे हा पापलेट या तव्यावर ठेवायचा आहे आणि मंद आचेवर 5 मिनिटं हा पापलेट आपल्याला तळून घ्यायचा आहे. पापलेट तव्यावर ठेवल्यानंतर आपण डोसा करताना कसा तवा फिरवून घेतो तसा हा तवा सर्व बाजूंनी फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे पापलेट सर्व बाजूंनी अगदी व्यवस्थित एकसारखं तळलं जाईल.
पापलेट जर तुम्ही मध्यम आचेवर तळणार असाल तर 2-3 मिनिटं अगदी पुरेशी आहेत, परंतु मंद आचेवर तळणार असाल तर मात्र 5 मिनिट लागतात. हे पहा, 5 मिनिटं झाली आहेत, आपलं पापलेट एका बाजूनं खमंग खरपूस तळलं गेलं आहे. आता ते उलट करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनं सुद्धा हे पापलेट आपल्याला मंद आचेवर खमंग खरपूस तळून घ्यायचं आहे. हे पहा, दुसऱ्या बाजूनं सुद्धा आपलं पापलेट पाहताय ना किती खमंग खरपूस तळलं गेलं ते. आणि पापलेट तळताना खूप तेलाचा वापर करायचा नाही आहे. जर एका बाजूनं तळत असताना तेल संपलं असेल तरच दुसऱ्या बाजूनं तळताना अगदी चमचाभर तेल सोडायचं आहे. आणि लक्षात ठेवा, हे पापलेट आपल्याला खरपूस खमंग तळायचं असलं तरी करपू मात्र अजिबात द्यायचं नाही आहे. जर पापलेट करपलं तर मात्र सगळीच चव निघून जाईल. खमंग खरपूस कुरकुरीत तळून झालेलं हे पापलेट आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये कांदा आणि लिंबाबरोबर सर्व करूया. आपलं पापलेट खमंग खरपूस तर तळलं गेलंच आहे, शिवाय किती कुरकुरीत झाले, आवाज तर आहे का झाले ना कुरकुरीत. आता उलगडून सुद्धा दाखवतो. पहा बरं, आतून किती सॉफ्ट आणि मऊ झालंय आणि शिजलंही मस्त आणि मसाला सुद्धा किती मस्त शिजला गेला. पहा, रंगही किती सुरेख आलाय आणि मुख्य म्हणजे अजिबात तेलकट झालेलं नाहीये. सुटलं ना तुमच्याही तोंडाला पाणी? तुम्ही सुद्धा श्रावण महिना सुरू होण्याआधी एकदा तरी अशा प्रकारे हे खमंग खरपूस बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट मऊ स्टफ पापलेट फ्राय एकदा तरी करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.